shetkari मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अक्षरशः सुगीचे दिवस येणार, कारण राज्य सरकारने तुमच्या हितासाठी एक दोन नव्हे तर तब्बल 5 नवीन आणि सुधारित योजनांची घोषणा केली आहे, ज्यामुळे आता शेतकऱ्यांना होणार लाखोंचा लाभ. यातील 3 योजना जुन्या असल्याचं आणि 3 त्यामध्ये जसे की 2 योजना क्रांतिकारी बदल करून घेणार आहे आणि थेट फायदा तुम्हाला मिळणार आहे. याहूनही अधिक महत्त्वाचं म्हणजेच 2 योजना तर अतिशय नवीन आहेत, ज्यांना लाभ थेट शेतकऱ्याला होणार आहे. कल्पना करा, एक योजनेत तुम्हाला जर इथं दर 4 महिन्याच्या आतील तुम्हाला जसं की 4-4 हजार रुपये प्राप्त झाले, ज्यामुळे वर्षाला तुम्हाला 12,000 रुपये येतील. दर दुसरी योजना जसं की तुमच्या शेती लागणारा वीज पूर्णपणे मोफत करणार आहे, ज्यामुळे तुमचा हजारो रुपयांचा खर्च वाचेल. याशिवाय तिसऱ्या योजनेअंतर्गत शेतकऱ्याला एक असं कार्ड मिळणार आहे, ज्या कार्डामुळे तुम्हाला भविष्यात लाखोंचा फायदा होणार आहे. चौथी आणि पाचवी योजना तर खूपच इथं फायदेशीर आहेत, जसं की तुमच्या आर्थिक गरजा पूर्ण करतील आणि तुमच्या जसं की इथं मदत करतील. तर सगळी माहिती इथं जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. परंतु तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार. shetkari मित्रांनो, तर बघा, शेतकऱ्यांसाठी कोणते नवीन 5 योजना इथं सुरू झाली, त्यासाठी कागदपत्रे कोणती लागतात, काय पात्रता आहे, कोणती shetkari अर्ज करू शकतो आणि कुठे अर्ज करू शकतो, याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. प्रत्येक योजनेचे वैशिष्ट्य आणि तुम्हाला मिळणारच आहे प्रत्यक्ष लाभ आपण इथं पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची माहिती तुमच्याकडून सुटणार नाही. तर चला मग सुरुवात करूया. एक महत्त्व जसं की आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबासाठी राशन कार्ड आधारित इथं आर्थिक सहाय्य योजना. shetkari मित्रांनो, आजच्या जसं की आपल्या समाजातील एक दुःख वास्तव्य म्हणजे काही shetkari बांधवांना एक्स्ट्रीम परिस्थितीमध्ये इथं टोकाचे पाऊल इथं उचलले लागते. असा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या कुटुंबांना आधार देण्यासाठी राज्य सरकारने एक अतिशय इथं संवेदनशील आणि महत्त्वपूर्ण योजना सुरू केली. ही योजना थेट तुमच्या रेशन कार्डच्या माध्यमातून आर्थिक मदत तुम्हाला देणार आहे. याचा अर्थ जसं की तुम्हाला धान्यऐवजी थेट रोख रक्कम तुमच्या बँक खात्यात मिळणार, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या गरजेनुसार पैसे वापरता येईल. ही योजना विशेष 14 shetkari आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांमध्ये लागू असून प्रत्येक पात्र लाभार्थ्यांना दरमहा 170 रुपये थेट बँक खात्यात जमा केले जातात. ही रक्कम जर कमी वाटत असेल तरी कुटुंबांना तात्पुरता आर्थिक आधार देण्यासाठी आणि त्यांना या जसं की कठीण परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी मदत करण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल आहे. ह्या योजनेसाठी पात्रता काय आहे? अर्जदार हे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे कुटुंब सदस्य असावेत. कुटुंबाकडे इथं वैध केसरी जसं की APL ration card असणे अनिवार्य आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियमांतर्गत समाविष्ट नाही. शेतकऱ्यांचे आत्महत्याग्रस्त KYC जसं की केल्याची प्रशासकीय नोंद असणे आवश्यक आहे. कागदपत्रे जसं की आवश्यकपणे मृत्यू प्रमाणपत्र, शेतकऱ्यांचे राशन कार्ड, आधार कार्ड, कुटुंब सदस्यांचे आणि पासबुक कुटुंब प्रमुखाचे किंवा त्यांच्या खात्याचे जसे की पैसे जमा करण्यात येणार आहे. यांचा जसं की समावेश अर्ज प्रक्रिया संबंधित जिल्हा अधिकाऱ्याच्या कृषी विभाग किंवा तहसीलदार कार्यालयात उपलब्ध असेल. लवकरच ऑनलाईन पोर्टलवरती अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध करून होण्याची शक्यता आहे. ही जर जसे की सुविधा वैशिष्ट्य वर्गासाठी योजना पण आता पाहूया. अशी योजना जी प्रत्येक शेतकऱ्याला एक नवीन ओळख देईल आणि त्याचे फायदे तुम्हाला अक्षरश जसे की लाखोमध्ये मिळणार आहे. 2 किसान ओळखपत्र योजना farmer जसं की डिजिटल एक मित्रांनो बघा farmer डिजिटल कार्ड जसं की आता आपण पाहूया क्रांतिकारी योजना किसान ओळखपत्र. ही योजना शेतकऱ्यांच्या जीवनात मोठा बदल घडवून आणणारी ही केंद्र सरकारच्या माध्यमातून farmer डिजिटल ID देण्याची सुरू केलेली आहे, ज्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला युनिक 12 अंकी ओळखपत्र दिले जाते. म्हणजे कल्पना करा, आधार कार्ड इथं प्रमाणेच हे ओळखपत्र तुमच्या सर्व शासकीय योजनांच्या लाभासाठी आणि ओळख सिद्ध करण्यासाठी वापरले जाणार आहे. या ओळखपत्रावर तुमचा जसं की शेती जमिनीची माहिती देखील शामिल असेल. असेच जसं की तुमच्यामुळे ज्यामुळे तुम्हाला सरकारी योजनांचा लाभासाठी इथं जसं की पात्रता सिद्ध करणे सोपे जाईल आणि प्रत्येक वेळी कागदपत्रे इथं जोडण्याची गरज भासणार नाही. यामुळे योजनांचा लाभ पात्र शेतकऱ्यांच्या इथं थेट खात्यामध्ये पोहोचणार आणि सुलभ होईल, पारदर्शकता वाढेल. या योजनेसाठी राज्यातील कोणत्याही शेतकरी पात्र आहे. आवश्यक कागदपत्रांमध्ये आधार कार्ड, सातबारा, उतारा 8 उतारा जसं की बँक पासबुक पोर्टल इथं जसं की 2 तुम्हाला पासबुक साईटचे फोटो समावेश इथं करावा लागणार आहे. याचमध्ये जसं की योजनेसाठी अर्ज प्रक्रिया लवकरच सुरू होईल. कृषी सेवा केंद्र, तलाठी कार्यालय किंवा ऑनलाईन पोर्टलद्वारे अर्ज करता येणार आहे. ओळखपत्र इथं सुरुवातीला महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश या राज्यांमध्ये प्रयोगातीत स्वरूपात लागू केले जाणार आहे. या ओळखपत्रामध्ये जसं की तुमचे काम सोपे होईल. योजना संदर्भातील तुम्हाला कुठलेही जसं की असलेल्या वीज बिलातून तुम्हाला कायमस्वरूपी मुक्त करेल. 3 शेतकऱ्यांच्या पंपासाठी इथं मोफत वीज योजना सुरू. मित्रांनो, शेती पंपाचे वीज बिल हा नेहमीच एक मोठा खर्च असतो, जो शेतकऱ्यांच्या डोक्यावर कायम इथं टेन्शन इथं बसून राहत असतो. पण आता राज्य सरकारने यावर एक महत्त्वाचा तोडगा काढला आहे. शेतकऱ्यांसाठी शेतीच्या पंपांसाठी वीज मोफत योजना सुरू केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली आहे की 2026 अखेर शेतकऱ्यांना 12 तास मोफत वीज उपलब्ध करून दिली जाईल. त्यामुळे तुमचा जसं की उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणात कमी होईल आणि तुम्हाला सिंचनासाठी अधिक प्रोत्साहन मिळेल, ज्यामुळे तुमच्या शेतीतील आर्थिक उत्पन्न घेणे शक्य होईल. ही योजना तुमच्या शिकाला इथं मोठी बचत होईल आणि शेती अधिक तुम्हाला परवडणार. या योजनेसाठी पात्रता काय आहे? अर्जदार हा अर्ज कुठे नोंदणीकृत शेतकरी इथं असावा आणि त्याच्या नावावर शेती पंप जोडली असावी. ठराविक इथं मर्यादेपेक्षा उदाहरणार्थ काही विशिष्ट हॉर्स इथं पॉवरचा पंपासाठी वापर करणाऱ्या शेतकऱ्यांचा इथं हा लाभ त्यांना मिळणार आहे. आवश्यक कागदपत्रांचे सातबारा उतारा, जसं की जुने वीज बिल, आधार कार्ड, शेतकरी नोंदणी क्रमांक असल्याचं यांना समावेश असणार आहे. अर्ज प्रक्रिया महावितरणाच्या कार्यालयात किंवा त्यांच्या अधिकृत वेबसाईट पोर्टलवरती योजनेचा जसे की अर्ज तुम्हाला करणं बंधनकारक असणार आहे. वीज बिल माफ झाल्याने मोठा दिलासा इथं शेतकऱ्यांना मिळणार आहे. पण आता याहून जसं की केंद्र आणि राज्य सरकारकडून थेट तुमच्या बँक खात्यात पैसे जमा करण्याची योजना जिथे तुम्हाला इथं अपडेट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर बघा, जसं की इथं आवश्यक म्हणजे इथं नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेशी संबंधित शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारची अत्यंत लोकप्रिय प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आणि महाराष्ट्र शासनाची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनांना आता तुमच्यासाठी दुहेरी लाभ घेऊन आला आहे. प्रधानमंत्री किसान योजनेचा जसं की तुम्हाला वर्षाचे 6,000 रुपये 3 हप्त्याचे मिळतात. आता याला जसं की जोडून महाराष्ट्र शासनाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना अंतर्गत तुम्हाला दर 4 महिन्याने 4,000 रुपये म्हणजेच वर्षाला इथं अतिरिक्त 12,000 रुपये मिळणार आहे. याचा अर्थ केंद्र आणि राज्य सरकारकडून मिळून तुम्हाला वर्षाला तब्बल 18,000 रुपये थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. ही रक्कम तुमच्या शेतीसाठी इथं लागणाऱ्या बियाणे, खते, कीटकनाशके आणि इतर खर्चांसाठी मोठा आधार ठरणार आहे. प्रधानमंत्री किसान योजना ही काही महत्त्वाचे म्हणजे तब्बल झाली आहे. आता प्रत्यक्ष लाभार्थ्यांसाठी eKYC सुरू करणे इथं बंधनकारक आहे. ज्या शेतकऱ्यांनी इथं जसं की अद्याप eKYC केली नाही त्यांना पुढील हप्ता मिळणार नाही. हे तुम्ही जसं की तुमच्या जवळ CSC सेतू केंद्र सेवामध्ये जाऊन तुम्ही PM किसान योजनेच्या वेबसाईटवर जाऊन हे KYC करू शकता. तसेच PM किसान योजनेचे पैसे थेट तुमच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा होऊ शकतो, ज्यामुळे तुमचे बँक खाते आधारशी जोडलेले असल्याची खात्री करा. नमो शेतकरी योजनेसाठी तुमचा PM किसान योजनेच्या अंतर्गत पात्र असणे आवश्यक आहे आणि जसे की आयकरदाता नसावा, तुमच्या कुटुंबातील कोणीही सरकारी नोकरीदार इथं नसावे. अर्ज प्रक्रिया PM किसान पोर्टल नोंदणी करून नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळतो. या योजनेतून थेट पैसे मिळत असले तरी शेतकऱ्यासाठी इथं लागणाऱ्या अर्जाची चिंता मिटवणारी आणि आता आर्थिक जसं की अधिक फायदेशीर ठरलेली आहे. ही एक योजना जी आहे ती जसं की तुम्हाला मोठ्या संकटातून वाचवेल. आणि 5 जसं की किसान क्रेडिट कार्ड KYC योजनेत महत्त्वाचे बदल. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी किसान क्रेडिट कार्ड जसं की KCC योजना अंतर्गत इथं महत्त्वाची आहे. या योजनेच्या जसं की अंतर्गत आर्थिक मदत तुम्हाला इथं मिळत असते. त्याचबरोबर ज्यामुळे लहान शेतकऱ्यांना फायदा होईल. KCC मिळवण्याची प्रक्रिया आता अधिक जसं की डिजिटाइज या सोपी जसं की करण्यात आलेली आहे. ऑनलाईन अर्ज आणि कागदपत्रांची ऑनलाईन पडताळणी यामुळे तुमच्या वेळी वाचेल. या योजनेसाठी पात्रता काय आहे? कोणती शेतकरी, मग तो वैयक्तिक शेतकरी असो, संयुक्त शेतकरी असो किंवा जसं की भाडे टप्प्यावर शेती करणारा असो, यासाठी पात्र आहे. आवश्यक कागदपत्रांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, सातबारा उतारा, 8 बँक पासबुक यांचा समावेश आहे. तुम्ही जर जवळच्या कोणत्याही सार्वजनिक किंवा खाजगी बँकेतून KYC केली नाही तर KYC अर्ज करू शकता किंवा बँकेतून आर्थिक वेबसाईटवर जाऊन या ऑनलाईन पोर्टलवरती जाऊन तुम्ही KYC करू शकता. मित्रांनो, जसं की राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी सुरू केलेल्या काही नवीन जुन्या योजनांमधील महत्त्वाचा बदल, या योजनेमुळे निश्चित इथं तुमच्या जीवनात सकारात्मक इथं बदल घडतील. बाकी अशी महत्त्वपूर्ण शेती संदर्भातील, किसान संदर्भातील, शेतकरी मित्रांसंदर्भातील महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेतलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.